नमस्कार शेतकरी मित्र, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपल्या या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहोत की रोज कापसाच्या बाजारभावामध्ये मोठा बदल होताना आपल्याला दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक गावखेड्यात जाऊन, प्रत्येक कापसाच्या मार्केटमध्ये जाऊन आपल्या शेतकरी मित्रांना कापूस बाजारभावाबद्दल माहिती देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस.
भाव पाहिजे ना हो ना.
आज आपण जाणून घेऊयात की कुठे कशा कशा पद्धतीने कापसाला बाजारभाव मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अनेक ठिकाणी सी सी आयचे केंद्र सुरू झालेले आहे. त्या सी सी आयच्या केंद्रामध्ये एकूण आठ हजार शंभर रुपयापर्यंत आपल्याला कापसाला बाजारभाव कापसाला बाजारभाव मिळत आहे. पण प्रत्यक्षांची आप प्रत्यक्ष आपण व्यापारी बांधवांची मुलाखत घेतली असता विविध बाजार समित्यामध्ये सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे आणि जास्तीत जास्त सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत कापसाला बाजारभाव मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्व कापूस बाजारभावाबद्दल माहिती जाणून घेत असताना अनेक व्यापारी बांधवांकडून आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपाची माहिती भेटत आहे. शेतकरी मित्र हो, कापसाला बाजारभाव वाढून मिळणार आहे, पण त्यासाठी माझ्या शेतकरी राजाच्या शेतामध्ये कापूस हा असायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने विविध सी सी विविध ठिकाणी सी सी आयचे केंद्र तर सुरू केली, पण त्या ठिकाणी काय मिळत आहे कापसाला बाजारभाव हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. शेतकरी मित्रांनो, कापूस भिजलेल्या स्वरूपाचा जर असेल तर त्याला सहा हजार रुपयेपासून प्रति क्विंटलला बाजारभाव मिळत आहे, हे आपण बघत आहोत. आजची पेपरची हेड न्यूज देखील आपल्याकडे आहे, ती देखील आपण बघूयात की कापसाला यंदा दोन वर्षातील सर्वाधिक दर दर मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, मागील दोन वर्षाचा जर आपण कापसाचा बाजारभाव जर बघितला तर त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांसाठी समाधानकारक गोष्ट अशी आहे की यंदाच्या वर्षी कापसाला चांगला बाजारभाव हे मिळताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे दरवर्षीप्रमाणे कापसाला आठ हजार साठ रुपये दर मिळालेला आहे यंदाच्या वर्षाला. शेतकरी मित्रांनो, भद्रावतीमध्ये एकूण कापसाची आवक झालेली आहे तीनशे सदुसष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटला होता सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर भेटला होता सात हजार तीनशे साठ. तर शेतकरी मित्रांसाठी ही समाधानकारक गोष्ट आहे. म्हणजे या ठिकाणी आठ हजार अठ्ठावीस रुपये जास्तीत जास्त आपल्याला कापसा कापसाचा बाजारभाव हा भद्रावती मार्केटला हा दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, नक्कीच आपण प्रतीक्षा करत आहोत की कापसाला बाजारभाव कशा पद्धतीने वाढवणार आहे. त्यानंतर आहे अकोला बोरगाव मंजू, कापसाची आवक झाली एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटला सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे आणि जास्तीत जास्त जो दर आहे म्हणजे तो आहे सहा हजार नऊशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल हा अकोला बोरगाव मंजू या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी मित्र आपल्याला पाहायला मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर आपण पुढील बाजार समितीमधील बाजारभाव जाणून घेऊयात. ती म्हणजे आता आपण बघतोय की दिवसेंदिवस बाजारभाव सात हजारपर्यंत तर गेलेला आहे, पण याच्या पुढे कधी वाढ होते हे आता आपल्याला सगळ्या शेतकरी बांधवांचे लक्ष डोळे लागून आहेत.
शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे उमरेड. यामध्ये एकूण कापसाची आवक झाली दोनशे अठ्ठावीस क्विंटल. कमीत कमी दर भेटला सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर भेटला सहा हजार सहाशे वीस आणि जास्तीत जास्त जो भेटला सहा हजार सातशे पन्नास म्हणजे सदुसष्ट पन्नास रुपये क्विंट प्रति क्विंटल हा उमरेड या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्याला आज हा कापसाला बाजार भाव पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, नक्कीच कापसाचे बाजारभाव वाढणार आहेत, त्यासाठी आपण प्रतीक्षा तर आपल्याला करावीच लागणार आहे. आपण रोज विविध कापसाचे मा विविध मार्केटमधील कापूस बाजारभाव हा आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. त्यानंतर वरोरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकूण कापसाची आवक झाली आठशे सेहेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटला सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो भेटलेला आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. ही देखील शेतकरी मित्रांसाठी समाधानकारक गोष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, हा सात हजार शंभर देखील चांगला कापसाला बाजारभाव मिळत आहे. आपण यानंतर काही कापसा संदर्भातल्या पावत्या आहेत ते देखील या ठिकाणी आहेत, ते आपण दाखवणार आहेत. ही एक पावती आहे स्वराज घुबेर या ठिकाणी देखील कापसाची पावती म्हणजे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा दर आपल्याला या ठिकाणी तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजीचा पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजे ही प्रत्यक्ष बाजार समितीमधील कुठली बाजार समिती, मानवतमधील बाजार समिती आहे आणि त्या ठिकाणी सात हजार शंभर रुपये प्रत्यक्ष स्वरूपामध्ये कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर चॅनल लाईक करा.